जागतिक महिला दिनानिमित्त सर्वत्र महिलांचा सन्मान केला जात असताना जुना धामणगाव परिसरातील विटा भट्टीवर मात्र पतीनेच पत्नीच्या चारित्र्यावरील संशयावरून लोखंडी धारदार शस्त्राने वार करून निर्घृण हत्या केल्याची दुर्दैवी घटना घडली आहे. सदर घटनेनंतर आरोपी दिनेश खेडकर वय छत्तीस वर्ष यांनी स्वतः दत्तापूर पोलीस ठाण्यात आपल्या चार वर्षाच्या मुलासह आत्मसमर्पण केले. तर दुसरीकडे सदर घटनेचे वृत्त कळताच दत्तापूर पोलिसांनी तात्काळ घटनास्थळ गाठून पंचनामा करून मृतदेह उत्तरीय तपासणीकरिता पाठविला आहे. सदर प्रकरणी पोलिसांनी हत्येचा गुन्हा दाखल केला असून अधिक तपास सुरू आहे. मिळालेल्या माहितीनुसार जुना धामणगाव येथील गजू गोठाणे यांच्या विटा भट्टीवर सदरचा प्रकार घडला असून मृतक सविता दिनेश खेडकर वय तीस वर्ष ही मूळ अंजनसिंगी येथील रहिवासी असून जुना धामणगाव येथील त्या वीट भट्टीवर राहत होती. महिलेचा पती दिनेश खेडकर हा आपल्या पत्नीच्या चारित्र्यावर संशय घेत असून या कारणावरून त्यांचे वारंवार खटके उडत होते. दरम्यान आठ मार्च रोजी दुपारी बारा वाजताच्या सुमारास पती दिनेश खेडकर हा जुना धामणगाव येथील विटा भट्टीवर आला व त्याचे त्याच्या पत्नीसोबत भांडण झाले. भांडणाचे रूपांतर मारामारीत होऊन खोलीत दिनेशने लोखंडी शस्त्राने वार करून तिची निर्घृण हत्या केली. मृतक सविता हिची किंकाळी ऐकून विटा भट्टीवरील काम करणारी महिला खोलीकडे धावली असता गंभीर जखमी अवस्थेतील सविता ही घरातून बाहेर आली व घराजवळील झाडाजवळच पडली. सदर घटनेनंतर आरोपी दिनेश खेडकर यांनी स्वतः दत्तापूर पोलीस ठाण्यात आपल्या चार वर्षाच्या मुलासह आत्मसमर्पण केले. दरम्यान घटनेचे वृत्त कळताच दत्तापूर पोलीस ठाण्याचे ठाणेदार राजेश राठोड यांनी तात्काळ घटनास्थळ गाठून मृतदेहाचा पंचनामा करण्याचे निर्देश दिले. सदर प्रकरणी दत्तापूर पोलिसांनी गुन्हा नोंदविला असून अधिक तपास दत्तापूर पोलीस करीत आहेत. दरम्यान उपविभागीय पोलीस अधिकारी जितेंद्र जाधव यांनी घटनास्थळाची पाहणी करून सविस्तर माहिती घेतली आहे. Bodhisattva Kale, Vidarbha news, Dhamangaon railway.